नमस्कार मंडळी, मी किशोरी, Kishori's kitchen marathi तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक भाजीची रेसिपी शेअर करणार आहे आणि हे आहेत ढेमशे. तर ढेमसे तर सर्वांना माहीतच आहेत. तर ही जी भाजी आहे ती मी माझ्या पद्धतीने कशी करते तर ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे ढेमसे जे आहेत ते मी स्वच्छ धुवून घेतले होते आणि त्यावरची सर्व साल काढून घेतलेली आहे, कारण जी साल होती ती थोडी काळपट आलेली होती. जर हिरवीगार असेल आणि एकदम ताजे ढेमसे असतील तर साल काढू नका, सालीसहितच त्या ढेमशांची भाजी करा, ती पण छान टेस्टी वाटते. पण जर साल काळपट वगैरे असेल, खराब असेल तर नक्कीच काढा. तर मी सर्व ढेमशांची साल काढून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे त्यांचे बारीक बारीक तुकडे करून घेत आहे. आणि हे जे ढेमसे आहेत ते अगदी कोवळे आहेत. जर ढेमसे जरळ झाले असतील, त्यामध्ये बिया तयार झाल्या असतील तर त्या बिया काढून घ्यायच्या, कारण त्या भाजीमध्ये अजिबात छान नाही वाटत. त्यामुळे त्यामधल्या ज्या बिया असतात त्या काढून घ्यायच्या. हे एकदम कोवळे आहेत, त्यामुळे मी संपूर्ण ढेमसे अशा प्रकारे चिरून घेतलेले आहेत. भाजी तशी मी एकदम साधी आणि सोप्या पद्धतीचीच करणार आहे, त्यामध्ये काही असं विशेष नाही आहे, पण तरीही मला माझ्या पद्धतीची ही भाजी जी आहे ती तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली, म्हणून मी ही भाजी जी आहे ती तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि ह्या भाजीच्या फोडणीसाठी मी एक कांदा आणि एक टोमॅटो घेतलेला आहे, ते सुद्धा स्वच्छ धुवून घ्यायचे आणि बारीक असे कट करून घ्यायचे आहेत. तर हे ढेमशे चिरून घेतल्यानंतर त्यामध्ये मी पाणी घालून ठेवलेलं होतं थोडा वेळ आणि ह्यामध्ये मी चण्याची डाळ वापरणार आहे. तर ही जी चण्याची डाळ आहे ती मी 3 तास भिजवून ठेवलेली होती आणि 3 तासामध्ये छानपैकी भिजल्या गेलेली आहे. तर आता मी नेहमीप्रमाणे फोडणी टाकून घेत आहे. तर कढईमध्ये मी तेल टाकून घेतलं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये जिरं मोहरी घालून घेतलं. जिरं मोहरी छानपैकी तडतडली, त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा परतून घेतला आहे. कांदा छान लालसर रंगावर परतायचा आहे.
त्यामध्ये आता मसाले घालून घेत आहे. धणे जिरे पावडर अर्धा चम्मच, हळद अर्धा चम्मच आणि तिखट चवीनुसार वापरत आहे मी. आणि काश्मीरी लाल मिरची पावडरसुद्धा मी ह्यामध्ये घातलेली आहे, त्यामुळे कलर छान येतो. आणि अर्धा चम्मच काळा मसाला घातलेला आहे. मसाले छान शिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालून घेतला. टोमॅटो छान परतून घ्यायचा आहे. फोडणीला मस्त असा तवंग आलेला आहे, तेल सुटलेलं आहे, पाहू शकता. त्यानंतर त्यामध्ये मी भिजवून घेतलेली ही हरभऱ्याची डाळ घालून घेतली आहे. आणि आता त्यानंतर बारीक चिरून घेतलेले ढेमसे घालून घेतलेले आहेत. तर भाजी छानपैकी परतून घ्यायची आहे. ह्यामध्ये मी मीठ घातलेलं नाही आहे अजूनपर्यंत, कारण ह्यामध्ये मी चण्याची डाळ वापरलेली आहे. तर मीठ घातल्यानंतर डाळ लवकर शिजत नाही, म्हणून मीठ डाळ शिजल्यानंतर घालायचं आहे. आणि झाकण ठेवून छान वाफ येऊ द्यायची आणि अधूनमधून मी परतत होती ही भाजी. असे 3 ते 4 वेळा छान परतून घ्यायची आहे. मंद आचेवर भाजी शिजवली की त्याची टेस्ट छान येते. त्यामुळे भाजी जी आहे ती नेहमी एकदम मंद आचेवर आणि झाकून शिजवायची. झाकून शिजवल्यामुळे त्या भाजीमधले जे पौष्टिक असे जीवनसत्व असतात ते कायम राहतात. थोडं पाणी घालून मी एक वाफ येऊ दिली. आता हे जे हरभऱ्याची डाळ घातलेली होती भाजीमध्ये ती शिजलेली आहे. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा परतून 5 मिनिटं झाकण ठेवून एक मस्त अशी वाफ येऊ द्यायची आहे भाजीला, म्हणजे मीठ पण त्या भाजीमध्ये छानपैकी मुरल्या जाईल. तर मस्त अशी ही ढेमशांची भाजी तयार झालेली आहे, अगदी माझ्या पद्धतीची. आणि त्यामध्ये मी आज चण्याची डाळ वापरलेली आहे. भाजी तयार झाल्यानंतर त्यामध्ये वरून कोथिंबीर घालून घ्यायची. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद.